तुमची कंबर कितीही प्रचंड प्रमाणामध्ये दुखत असेल किंवा तुमची मान दुखत असेल, तुमच्या जी मणक्यांमधली जर नस दबली असेल, मणक्यांमधील एखादी चकती जर सरकलेली असेल तरी सुद्धा तुम्ही मी जे सांगते ते जर पुढची दोन मिनिटे काढून जर तुम्ही करायला सुरुवात केली तर तुम्हाला जाणवेल की या सगळ्या गोष्टींवरती तुम्हाला छान प्रकारे असा रिलीफ मिळालाय. नमस्कार, मी Prajakta Bharat Dhamane, certified yoga instructor, आपल्या yoga with Praju या युट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत. एकूण नव्वद टक्के लोक असे असतात ज्यांच्या कमरेदुखीचे त्रास असेल किंवा मानदुखीचे त्रास असतील ते त्यांच्या चुकीच्या घेतलेल्या पोश्चरमुळे त्यांना ते होतात. आणि फक्त दहा टक्के लोक असे आहेत की ज्यांना ते अनुवंशिक चालून आलेले आहेत किंवा शरीरातील काही घटकांच्या कमतरतेमुळे त्यांना हे त्रास होत असतात. म्हणजे जर नव्वद टक्के लोकांचे हे जे आखडलेले स्नायू आहेत ते जर एकदा ताणले गेले तर त्यांच्या शरीरातील जो काही हा त्रास होतोय तो हळूहळू कमी होण्यासाठी त्यांना मदत होईल. त्यांच्या जो मणक्यांचा त्रास आहे तो सुद्धा कमी होईल आणि त्यांना बॅक पेन जे होते ते सुद्धा हळूहळू सुधारताना आपल्याला दिसेल. त्यानंतर हळूहळू त्यांची जी गोळी आहे ती सुद्धा कमी होताना त्यांना जाणवते आणि ते जर हे सातत्याने सकाळी आणि संध्याकाळी दोन टाइम जर ते करत राहिले तर नक्कीच त्यांना या सगळ्यामधून पेन रिलीफ सुद्धा होतो आणि त्यांची जी गोळी घेणं आहे ते सुद्धा बंद होऊन जातं. ताणलेले स्नायू मोकळे झाले की दबलेल्या नसा असतात त्या सुद्धा रिलीफ होण्यासाठी मदत होते. आपला मणका आणि सरकलेल्या डिस्कला सुद्धा आराम मिळतो. आपल्या पाठीचा त्रास, कमरेचा त्रास आणि मानेचा त्रास सुद्धा पूर्णपणे कमी होण्यासाठी आपल्याला मदत होते. त्यासाठी मी तुम्हाला पुढील काही व्यायाम प्रकार सांगणार आहे, ते तुम्ही फक्त पुढच्या दोन मिनिटांसाठी करायला सुरुवात करा. अगदी साधे आणि सोपे असे हे व्यायाम प्रकार आहेत. तुमच्या पाठीचा त्रास, मणक्यांचा त्रास, स्पॉन्डिलिसिसचा त्रास अगदी तुम्हाला सात दिवसामध्ये या सगळ्याचा फरक जाणवेल. सात दिवसांमध्येच तुम्ही हा जो पेन आहे त्या पेनमधून रिलीफ मिळवण्यासाठी तुम्हाला मदत होईल. आपण सुरुवातीला वॉर्मअप करून घेऊयात, जेणेकरून आपल्या पायांना त्याची चांगली सवय होईल आणि मग पुढील आसने आपण करू शकू. तर काय करायचं, अलगद आपण दोन्ही पाय जे आहेत ते पुढे घ्यायचे. पुढे घेतले की पायांच्या बोटांचं अंगुली संचलन सुरुवातीला करूयात. करून घ्यायचं एक, दोन, तीन, चार, पाच. जेव्हा आपण हे पायांचे व्यायाम करतोय, आपण बसताना आपण दिवसभर कसे बसतो, पाठीला रोल करून बसतो, आपल्याला ताट बसायची सवयच नसते. त्यामुळे आपण इथे दोन्ही हातांचा छान सपोर्ट घेऊयात आणि मग ताट बसूयात. त्यानंतर पुढचे व्यायाम करूयात. पायांना पुढे स्ट्रेच करून घ्या, त्याचप्रमाणे शरीराच्या दिशेने खेचायचे. करूयात पुढे एक, दोन, तीन, चार आणि पाच. यानंतर पायांना राईट साईडला आणि लेफ्ट साईडला घेऊन जायचं. करूयात एक, दोन, तीन, चार, पाच. ओके, पायांना गोल सर्कल करून घेऊयात. एक, दोन, तीन, चार, पाच. अपोजिट साईडने एक, दोन, तीन, चार, पाच. ओके, यानंतर काय करायचं, होल्डिंग आपण करायचं. टाचा पुढे ढकला, बोटं शरीराच्या दिशेने खेचून घ्या. जेव्हा तुम्ही हे करताय तुमचे काफ मसल्स, मांड्या पूर्ण खाली स्ट्रेच होत आहेत आणि जेव्हा आपण हातांचा छान असा सपोर्ट घेतोय तेव्हा आपण ताट बसतोय. रिलॅक्स करा. आता पायांना पुढच्या दिशेने खेचा आणि आपण ताट राहायचंय, श्वासाकडे लक्ष द्यायचंय. बघा अगदी मसल्स आपले रिलॅक्स होत आहेत. हळूवारपणे आसनस्थिती सोडून देऊयात. रिलॅक्स करायचंय. आता पुढे जाऊन आपल्याला करायचंय बटरफ्लाय पोज. त्यासाठी आपण दोन्ही पायांची करून घ्यायची छान अशी नमस्कार स्थिती घेतली की दोन्ही हातांनी पायांना छान प्रकारे पकडायचं. पकडले की हळूहळू आपण पायांना वरती खाली करायचं. दहा काउंट्समध्ये आपण करूयात. माझ्याबरोबर तुम्ही करा. श्वास घ्यायचा, सोडून द्यायचा. एक, दोन, श्वासाकडे लक्ष असू द्यायचं. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. नंबर तीन, आता आपल्याला करायचे पवनमुक्तासन. त्यासाठी आपण आपला जो उजवा पाय घ्यायचा, वरती उचलून घ्यायचा, पाय गुडघ्यामध्ये बेंड करायचा आणि दोन्ही हातांनी पायांना छान प्रकारे शरीराच्या दिशेने खेचून घ्यायचं. जेव्हा आपण या पायाला खाली खेचतोय तेव्हा आपल्या जो छान असा कर्वेचर आपल्या मणक्यांमध्ये आहे त्या मणक्यांना इथे रिलॅक्स होण्यासाठी मदत होते, कारण ते जे मणके ते जमिनीला छान प्रकारे टच झालेत. आता आपण ह्या पायाला छान प्रकारे पकडायचं, श्वासाकडे लक्ष द्यायचं, डोळे छान बंद करून घ्यायचे आणि छान याकडे लक्ष देत राहायचं. आता आपण उजवा पायाला पकडलंय. यानंतर उजवा झाला की त्याला अलगद फ्री सोडून द्यायचं. पुन्हा आपण डावा पाय घ्यायचा, दोन्ही हातांनी पकडायचं आणि त्याला पोटावरती घ्यायचं. असं उजवा झाला की डावा, पुन्हा उजवा, पुन्हा डावा, असे तुम्ही दिवसातून जर तीन ते चार वेळेस करायला सुरुवात केली तर याचा तुम्हाला पहिल्या सात दिवसांमध्येच इफेक्ट हा जो आहे तो दिसायला लागेल. वन बाय वन करून झालं की यानंतर दोन्ही पाय घ्यायचे, पोटावरती घ्यायचे आणि दोन्ही हातांनी या पायांना पकडून धरायचं.
म्हणजे पाठ पूर्ण रिलॅक्स होते आणि तुम्हाला जो काही दबलेली शरीरातली नस असेल किंवा सरकलेली चकती असेल ते सगळं रिलॅक्स होण्यासाठी आपल्याला मदत होते. असं आपल्याला एक मिनिटासाठी करायचं. आपण घड्याळाचं स्टॉपवॉचसुद्धा लावून हे करू शकतोय, जेणेकरून आपण जास्तीत जास्त छान परफेक्शननुसार ही गोष्ट करू शकू. यानंतर अलगद हे दोन्ही पाय सोडून द्यायचे. आता हा जो मी पहिले उजवा पाय, मग डावा पाय आणि नंतर दोन्ही पाय असा मिळून एक सेट असे तुम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी तीन ते चार सेट करायला लागा. आणि तुम्ही हे जर पुढच्या सात दिवसांपर्यंत कराल तर तुम्हाला त्याचा काय परिणाम जाणवला हे मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आता आपल्याला पुढचा पाचवा नंबरचा स्ट्रेच करायचा आहे. त्यासाठी दोन्ही हात घ्यायचे, एकमेकांमध्ये इंटरलॉक करून घ्यायचे.
पूर्ण बॉडीला आपण जास्तीत जास्त स्ट्रेच करायचं, हातांना वरती प्रेस करायचं, पायांना खालच्या दिशेने खेचून घ्यायचं. आणि आपण हे खेचत असताना आपल्याला जाणवतंय की आपली पूर्ण बॅक जी आहे ती अगदी रिलीफ होते आणि संद श्वसन करत राहायचं. यानंतर हळूवारपणे मग आपण आसन ती सोडून द्यायची आणि हातांना अलगद खाली घेऊन यायचं.
मी सांगितलेले हे पाच जे काही साधे आणि सोपे व्यायाम प्रकार आहेत ते तुम्ही आजपासूनच करायला सुरुवात करा. तुम्ही सुरुवातीला तुम्हाला जर खूप त्रास असेल तर सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम करायला सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या सात ते आठ दिवसांमध्ये त्याचा परिणाम जाणवेल. आणि त्यानंतर तुम्ही दिवस पुढचे एकवीस दिवस करा आणि त्यानंतर या त्रासावरती तुम्हाला रिलीफ मिळेल. तुम्ही थांबून न राहता तुम्हाला जर एकदा या त्रासावरती रिलीफ मिळाला तर याचा अर्थ असा नाही की तुम्ही हे व्यायाम प्रकार करायचे नाही. तुम्ही हे साधे आणि सूक्ष्म व्यायाम रोज करत राहा, जेणेकरून तुम्हाला जो सगळा आपला स्पॉन्डिलिसिस असेल, मानेचे त्रास असतील, पाठीचे त्रास असतील ते होणारच नाहीत आणि तुम्ही छान असे निरोगी राहू शकाल. तुम्ही ह्या व्यायाम प्रकार केलेत आणि किती दिवसांमध्ये त्याचा तुम्हाला बदल जाणवला हे तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि खुश राहा. धन्यवाद.